एक दिवस काय झालं, मी वसईच्या ST स्टँडला बसलो आणि घरी यायला निघालो आणि माझ्या अपोजिट साईडला म्हणजे समोरच्या सीटवर एक 60 वर्षाची आजीबाई बसली होती आणि तिच्याबरोबर एक 18 वर्षाची तरुण मुलगी आणि त्यांच्यासोबत एक 20-25 किलोचं गोणी होती आणि त्यांनी वाड्याचं तिकीट काढलं होतं, वाड्याला त्यांना जायचं होतं. तर ती मुलगी माझ्याकडे बघून सारखी हसायची आणि मीही तिच्याकडे बघून सारखा हसत होतो. आणि असं ठरवलं का हसी तो फसी आणि फसी तो पटी. आता जिकडे कुठे ही मुलगी जाणार तिकडेच मीही जाणार आणि हिला प्रपोज करणार असं ठरवलं. माझं बसस्टॉप आलं पारोल. पारोलला मी उतरणार होतो, पण मी तिथे न उतरता मी अजून एक्स्ट्रा 50 रुपयाचं तिकीट काढलं आणि त्या मुलीसाठी मी वाड्याला जायला निघालो. असं करत करत वाड्याचं बसस्टॉप आलं आणि आजीबाईंनी मला बरोबर विचारलं, "बाला, जरा ही गोणी उचलायला मदत करतोस का?" तर मी आजीला बोललो, "हो, उचलतो ना, पण तुझ्याबरोबर ती मुलगी आहे ना?" तर आजीबाई मला बोलली, "अरे काय सांगू बाला, जन्मापासूनच ती वेडी आहे, नुसती अख्खा दिवस याची का त्याची का बघून हसत असते बस."